नदीच्या किनारी बाई, नदीच्या किनारी बाई, सासरचा थाट ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग. बाबा तुमचा बोल माझ्या, बाबा तुमचा बोल माझ्या, घुमतो कानात हो, विसरून जाते सारी माहेराची वाट हो, विसरून जाते सारी माहेराची वाट हो. नदीच्या किनारी बाई, नदीच्या किनारी बाई, सासरचा थाट ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग. आई तुझा बोल माझ्या, आई तुझा बोल माझ्या, घुमतो कानात ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग. नदीच्या किनारी बाई, नदीच्या किनारी बाई, सासरचा थाट ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग. दादा तुझा बोल माझ्या, दादा तुझा बोल माझ्या, घुमतो कानात र, विसरून जाते सारी माहेराची वाट र, विसरून जाते सारी माहेराची वाट र. नदीच्या किनारी बाई, नदीच्या किनारी बाई, सासरचा थाट ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग. नदीच्या किनारी बाई, नदीच्या किनारी बाई, सासरचा थाट ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग. ताई तुझा बोल माझ्या, ताई तुझा बोल माझ्या, घुमतो कानात ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग. नदीच्या किनारी बाई, नदीच्या किनारी बाई, सासरचा थाट ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग, विसरून जाते सारी माहेराची वाट ग.